बरं भेटलेलं आम्हाला
आमचे आदेश पाटील वडोलीचे मेन ब्लॉगर आहे, अख्ख्या इंडियामध्ये एकच ब्लॉगर आहे.
इंडियामध्ये.
तात्रा तात्रा जरा तात्रा दे धमाका,
झटपट पटापट.
आदेश दादा दरवर्षी पालखीला येतो, आता यावर्षी ती पालखी करतो, यावर्षी त्यांचं लग्न होणार.
एवढा ऊन आहे, एवढा ऊन आहे, तुम्हाला काय सांगू. काय
उलट्या कोंबड्याचा बघत कसा काय हो?
बाजार
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब.
भेटूया आता आपण नक्की.
व्यवस्थित जा ना, व्यवस्थित ये.
हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, तुम्ही टायटल आणि थंबनेल तर बघितलं असेल. पंचकृषीतील आपली मुलं सर्वांची वाट बघत असं वर्षभर, ती म्हणजे आपल्या आईमुलीच्या पालखीची. आणि तो आहे आजचा दिवस. आईमुलीची पालखी आज आपली प्रस्थान होणार आहे मोने कोलीवाडा येथून तर आपल्या कारलेगडापर्यंत. आणि हा पाच दिवसाचा पाच तुम्हाला रोज ब्लॉग येणार आहेत. सो रोजचे ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा. आजचा तर असणारच आहे आणि उद्यापासून पण ब्लॉग असतीलच. सो कंटिन्यू राहा. आणि आता मी निघत आहे घरातून. आतला वाजले सकाळचे पावणे आठ आणि आता मी निघतोय घरातून. स्वतः भेटूया पुढे, चला. सो मंडळी, आता आपण अशी काहीशी बॅग घेऊन आपण निघलेलो आहोत. चला, मम्मीच्या जर पाया बिया पडलो, मुद्दाम ब्लॉगमध्ये दाखवला नाही पडत, पण नुसतं दाखवतो पाया पडताना. म्हणजे खरंच
नाही पण मम्मीच्या पाया पडत दाखवलं त्यानं काय बरं हाय ते हायच ना.
अरे आयते आहे, पण लोकांना वाटतं का मुद्दाम दाखवलं.
हा
म्हणजे असं काय नाही बोलला नाही मला कोणी, असं वाटेल की दहाव्याला काय पाया पडतो, दाखवतो काय पाया पडतो म्हणून, असं म्हणून.
असं काय ना.
चला, bye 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 bye, भेटूया आता आपण नक्की नक्की.
Bye bye. व्यवस्थित जा ना, व्यवस्थित ये.
आता मंडळी भेटू आपण डायरेक्ट पाच दिवसानंतर घरी, म्हणजे घराला पाच दिवसानंतर भेटू आपण, भेटू थोड्या वेळात. चला. आणि बाबा, ओ बाबा, बाबा मला आलेला सांगतं म्हशीची जत्रा बोलतं घेतली नाही. हा बाबा, बाबा आपले रोज ब्लॉग न चुकता बघता नाही का बाबा? आल्याला आता मंदिरात पाय पडला गेलो तर म्हशीची जत्रा घेतली नाही. बघू म्हशी जत्रा मंडळी यावेळी ट्राय करू आपण घ्यायचा. आणि बाबा असंच प्रेम राहू दे. आला ना इकडे यांचा फोटोशूट चालू आला. आलो ना, आलो ना, लवकर आलो किती त्याने पण लगेच फोटोशूट या असा मंडळी यांचा इथला सुरू झालेला आहे रामराट्टा.
Adesh Patil vlog.
हा कोण कुठं?
पोर बघायला चालले. यो यो राज राजमाली.
काल आयपाचा उपास सुटला ना, आज चालू झाला माझा. हे बघ.
अरे यो कुठं झाला? हार्दिक पांड्या तिथं तर क्रिकेट खेळला इंडिया टीम. बिचाराने टी शर्ट नाही भेटलं म्हणून फॉर्म लवकर भरायचा असताना. ते धनराज भाऊ, ओ धनराज भाऊ, धन्यवाद सेवा दिल्याबद्दल. धनराज भाऊने आपल्या गावाच्या सर्व पोरांची बॅगी पोचवायचा सेवा दिलेली आहे मोन्याला. सो आता बॅगी धनराज भाऊ पोचवेल आणि आता आम्ही निघू चालत. आता मोन्याला आलो आहोत आपण देवीचं दर्शन घ्यायला. इथूनच पालखी आपले प्रस्थान होते.
चिमुकली सांगते मला पण ब्लॉग मध्ये घे. ब्लॉग कुठे तुमचा? तुमचा ब्लॉग बंद झालं का? माझे सगळे मंडळी आहे. चला केतनदा बी आलाय. आता त्यांच्या पालखीचं आमंत्रण आले, पण आपण आता येताना भेटू. येताना येताना. चला धन्यवाद आमच्या पालखीला भेट दिल्याबद्दल. मंडळी हे बघ गौरा आले आहेत. आणि आमचा पहिला नाश्ता बघा तुम्ही आलेला आहे असा काहीसा. आणि या माऊलीची सेवा आहे, बघू शकता तुम्ही. अरे हो ना हो ना, अरे जोर घेतला तिसरी डिश नाही, आठवी डिश, आठवी आठवी डिश आहे इकडे बघ.
आई माऊलीचा.
माझे एकविराईचा आई माऊलीचा उदो उदो, माझ्या एकविराईचा उदो उदो. आई एकविरेची माय माऊलीची, आई एकविरेची माय माऊलीची पालखी निघाली पायी पायी. आई माऊली सेवा मंडळाची पालखी मोने कोलीवाऱ्याची. आई माऊली सेवा मंडळाची पालखी मोने कोलीवाऱ्याची.
इथं झालं ना.
आणि मंडळी हे बघा कोली लुक, आपला कोल्यांची शान, तरी टोपी पण आहे आणि आपला कोली लुक सुद्धा दरवर्षी असतो ना, दरवर्षी मंडळी कोलीच लुक असतो. बरं बरं. ओय आत ना सगळे येतील, सगळे येतील. संपली का अजून बाकी आहे?
ब्लॉग कधी पडेल?
उद्याच जर मी थकलो नाही तर. <laughs> चला मंडळी, आता बऱ्यापैकी मोना आपण सोडलेला आहे. चहाची सोय दिल्याबद्दल धन्यवाद, मंडळ आभारी आहे. अनंत हलवाई आहे मंडळी, त्यांनी आपल्याला चहाची सोय केली. राहुलदा धन्यवाद चहाची सोय दिल्याबद्दल. आहे ना, आहे, लक्ष ठेवायलाच लागेल ना. हा तो कुठे ओम आहे कुठं? ओम काजू काहीतरी. नक्कीच नक्कीच. काय दादा काय बोलतो? गणे आता भेटलेला आम्हाला
आमचे आदेश पाटील वडोलीचे मेन लॉगर आहे, अख्ख्या इंडियामध्ये एकच लॉगर आहे.
इंडियामध्ये,
अरे आपण जाते का वडोलीवाले?
डायरेक्ट इंडियामध्ये एक
आणि आदेश दादा दरवर्षी पालखीला येतो, आता यावर्षी ती पालखी करतो, यावर्षी त्यांचं लग्न होणार आहे का?
नाही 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 अरे जो तो लग्न होतं लगीन बिगीन करू का शिके का कोणी?
हो, मग लगीन केलं पण घरी मग कपडे बिपडे धवल कोण, वॉशिंग मशीनला जेवण म्हणून नाचो.
वॉशिंग मशीन जेव्हा म्हणायला लागतं.
हो पण नाही दादा, तुमचं यावर्षी आईच्या कृपेने चांगलं लग्न होतं आणि टोकन येऊ देऊ.
मी लग्नासाठी एकवीला जातच नाही, मी एकवीला आईचे दर्शन जातात.
आणि ब्लॉग
बरेचसे लोक आहेत मंडळी जे एकवीला जातात काहीतरी मागण्यासाठी, म्हणजे कोणाचे नवस मी मी पालखीला कधीच नवस मागत नाही, मी फक्त आईची सेवा करत जातो.
दादा तुम्ही काय मागता? असं आहे का?
शपथ, म्हणजे म्हणजे रियालिटी आहे.
हो, अशीच सेवा करा मग दादा. लाचच्या लाचच्या दिवशी लक्ष ठेवा, पंधरा झाले आमचं. हा चल चल बाय.
नक्की नक्की, चला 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 चला. हे बघा आपले पालखी कुठं पार पोचलेले आहे, अशी काहीशी. हे बघा इथे पालखी आहे, पुढे निशाणी होती आणि पूर्ण ब्रिज मध्ये आहेत आपले पोरं आणि अजून मागं पण आहेत असे काहीसे.
घ्या पटापट घ्या, पटापट घ्या, पटापट घ्या.
इटलीची सेवा दिली आहे ताई आणि भाऊजा कुठे गेला?
काय नाही, एकविराईची सेवा.
धन्यवाद मंडल आभारी, मंडल आभारी.
हे रुपेश दादा कोडे दरवर्षी हा नाश्ता ठेवतात दादा असंच.
जय.
मंडळी आता आपण शाड गावात पोहोचलोय आणि इथं जरा नाश्त्यासाठी पालखी थांबणारच आहे. ताई सरांनी ठेवलेला आहे नाश्ता, धन्यवाद मंडळ आभारी. आणि तुम्हाला नाश्ता दाखवतो मी आहे ना? नक्की नक्की. आणि तुम्हाला नाश्ता दाखवतो मी. इकडं मिसळ ठेवलेली आहे बघा, मिसळ आणि पाव आहे नाश्ता. सेवेकरी पण डेंजर दिसतात इकडे, तुम्ही बघू शकता. मिसल पाव वगैरे आहे सगळ्या गोष्टी. ताई आलो आता का? ताई मला सांगितलं लक्ष असू द्या बोलतोय. <laughs> काय सांगता? घेतला मी खाली खाली खाली. मस्त होती, मस्त, खरंच मस्त. मला आवडत नाही मिसल तरी पण मी खाली, खरंच भारी होती. धन्यवाद मंडळ आभारी. आमची पायवारीची पहिली बैठक झालेली आहे. म्हणजे ऍक्च्युली थकलो नाही पण पालखी येते भरपूर वेळ. आरत्या शाड गावामध्ये जाम आरत्या निघल्या आणि त्याच्यामुळं जरा पालखी आरामात येते.
थकलो नाही आणि थकणार पण नाही.
सो आम्ही आता बसलोय आणि बरीचशी आपली मंडळी पण बसली. सो चला आता भेटूया थोड्या वेळात. नाही भाऊ आपलं माहिती आहे ना तुला, गमच्या टाकाचा नुसता बसायचा. बसल्या पोरा आम्ही का थकणार येऊ का? बारा वाजले आणि आता आणि आता आपण पोहोचलो आहोत बिर्लात पोहोचलेलो आहोत. बाबा ये नाश्ता इथं आपल्याला बघायला भेटला आधीच. चला आता बघूया इकडे फुगं बिगं सोडला ना बरंच असं काहीसं. हा मला काय घेतला ना भाऊ तुला नाही तर कोणाला. अरे मंडळी आपण आता पोहोचलेलो आहोत. दे मला पर्स दे. इकडे तुम्ही बघू शकता असं काहीसे आहे. मस्त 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 मजेत मस्त मस्त. घेतो घेतो घेतो. अजून काहीतरी होती ना? हा का हा का हा का हा का इकडे चालू आहे ना. आणि मंडळी हे तर आहेच. आणि इकडे अजून आहे बघा चहा, चहा सुद्धा आहे आणि इकडे हे सुद्धा आहे बघा. असा काहीसा नाश्ता आहे बिर्लात, तुम्ही ते घेऊ शकता लाभ. मुलगा झाला तर नवस पण पूर्ण झाला. मस्त पेड आई इकडे चढणे असं सर्व नवस पूर्ण हो. दोन दिला बाकी पेड. धन्यवाद. <laughs> आली पाहिजे, आली पाहिजे. <laughs> सांगता आहेत ना, एक आहे ना. ओके, आजादा पण आहे ना. आजादा बरं आहे ना? मस्त मस्त, मजेत मजेत. तुम्ही बरे आहेत ना? धन्यवाद ज्यूसची सेवा दिल्याबद्दल. चला मंदिर, आता आपण उल्हासनगरला पोहोचलो आहोत आणि आपल्या पालखीच्या बरोबर यावर्षी काका सुद्धा. काका किती वय तुमचा
सत्तर सत्तर
आणि या काकांचा?
सेम
आता जोडे वाटतं, एवन जोडे काका.
काका त्यांच्या दोघांबद्दल काहीतरी सांगतात, काका सांगा.
आमची हरियाणाची जोडी बुवा.
अरे ना रे,
हा, आणि परिक्रमा आम्ही चार महिने पायी चालू केले, दोघं होतो. हा, वारीला दोघं.
जोडी आहे म्हणजे एवन जोडी.
हा, वा- हा, येवन वारी.
दोघं एका ठिकाणी कामाला लागले, एकदाच इंटरव्ह्यू दिलं, एकदाच रिटायरमेंट घेतलं, नाही का काका, बरोबर का?
हा, आणि आणि, हा, हा, आणि पंढरपूरच्या आणि एकच जायचंय, एकदाच जायचंय.
एकदाच जायचं डायरेक्ट. एकदाच जायचं. हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
आणि पंढरपूरच्या वारी.
ना मंडळी, पोरांना लागले आमच्या थोडीशी भूक. तो आता आला मॅकडीला पोरा. बघ तुम्हाला दाखवता कोण कोण बसले आतमध्ये. अर्धी आधीच बसल्यान. चल ना, हवा खाता यो. काय रे, खुर्चीवर बसत नाही ना बोलता. तो कुठे गेला? यो कुठे गेला? तो मला बघून तिथला व्हिडिओ काढतो. आईला पोरा शिकली, प्रगती झाली हा इकडं. ऑनलाईन ऑर्डर द्यायला लागली. <laughs> पोरा शिकली. आयला हसत. अशी सगळी मंडळी आल्या. हे बघ कशी अर्ध तिकडं बसल्यान. ऑर्डर दिली आहे. चल आपली ऑर्डर झाली. कोणची कोणची तुझी पण दिली ना? झालं ना देवी या
काय सांगलं आपण?
असे ऑर्डर आलेले आहे. सगळ्या पोरांचा ऑर्डर आलेले आहेत. आमची बी आली. आता भेटतो तुम्हाला खाऊन मी. चलो. हे बघा, भले पोरं न- हे खातायत बर्गर, सगळे व्हेज खातायत आणि सगळं उभात बसला कोणीच नाहीये मंडळी, कारण पालखीला गेलो तर बसायचं नाही. बघा इकडे पण मंडळी आपली सगळी बसलेली आहे. हे बघा, अशी सगळी मंडळी बसलेली आहे. तिकडे पण मंडळी बसलेली आहे. आपल्या वडवलीची सगळी मंडळी बसलेली आहे. आपली मंडळी इकडे बसलेली आहे. नाही रे, बाहेर बसा, टाकून काय झालं. या बाहेर या. काय काय पोरांचं चोचलं, सनस्क्रीन विन्स्क्रीन इकडं बघ कसा. अरे तू कुठं झालं सनस्क्रीन लागीन बी झाला.
मिनी झाले आद्या.
तुम्ही झाले पण तू थोडा तपत्या उन्हामध्ये मस्त आपल्यासाठी ताकची सुविधा केलेली आहे. धन्यवाद धन्यवाद, मंडळ आभारी आहे. मंडळी, निघताना आम्ही सोबत निघलो होतो आणि आता आम्ही राहिले दोघाच. बाकी अर्धे मागात, अर्धे पुढे गेल्या. तर आता आम्ही दोघंच राहिल्या. एवढा ऊन आहे, एवढा ऊन आहे, तुम्हाला काय सांगू.
जाम तपलं.
अक्षरशः माझ्याकडून डोक्यावर घेतले. कोणाला काय वाटत तर वाटून घ्या, पण जाम ऊन आहे. आणि आता दोघंच राहिलं आम्ही. तर बघू कधी पोचतो, कधी पोचतो असंच झाले. आणि पहिल्या दिवशी कसं होतं मंडळी, लेट निघते ना पालखी, म्हणजे सगळीकडे स्टॉप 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 स्टॉप. त्याच्यामुळे पालखी खूप लेट. इतर दिवशी एवढा दुपार होत नाही आम्हाला पोचायला. तर आज लिटरली किती वाजले?
तीन लिटरली तीन वाजले मंडळी आणि आम्ही अजून पोहोचलो नाही आहेत. साडेचार वाजता मला वाटतं पालखीतून निघेल, अर्धा घंटा झोपायला भेटला पाहिजे. थोडासा मॅक्झिमम टाइम झाला म्हणून चला आता भेटूया पुढे. सो मंडळी आता आपण पोहोचलो दुपारच्या हॉल्टला आणि आपलं आता इथे जेवण. आता वाजले दुपारचे तीन आणि आता जेवायची पण इच्छा होत नाही, एवढा थकलोय आपण. हे बघा आपली मंडळी पण अशी झोपले कशी विषयी असे
पुरी टाकले
असे सगळे बसलेले आहेत. सो आता थोडासा आराम करतो, क्षणभर विश्रांती घेतो आणि थोडा वेळात भेटतो तुम्हाला.
आणि जेवणाचा आस्वाद घेतो.
चला हा नाही जेवण दाखवेल तुम्हाला मी काय काय, फक्त पंधरा वीस मिनिटं जरा आराम करतो आणि भेटतो पुढे. चला भेटूया थोड्या वेळात.
हे मी काय चार्जर कोणता आहे तो?
पहिले आपला दुपारचा जेवण तुम्ही बघू शकता असा काहीसा आहे. आणि मंडळी एवढा नाही मी दोघं जण जेवू. सेवेकरी पण बघा तुम्ही, सेवेकरी बघा. आणि आपला दुपारचा जेवण आहे असा काहीसा मेनू आहे. आईला तर पकराचं बांध होतील वाटतं. अरे बापरे मेनू किती आहे मंडळी बघा तुम्ही. पोली अजून पापड, जागा नाही मंडळी ठेवायला, असा काहीसा मेनू आणि असे काहीसे सेवेकरी आहेत. चला मंडळी आता वाजले संध्याकाळचे पाच आणि आता आम्ही दुपारच्या विश्रांतीनंतर आम्ही आता परत प्रस्थान करतोय. आता आम्ही सध्या बदलापूरला ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत. म्हणजे बदलापूर अमरनाथच्या मध्येही बोलू शकतो किंवा बदलापूरही बोलू शकतो, तिथे आता आम्ही आहोत. आणि आता पाच वाजता आम्ही निघालो आहोत. आता आपण संध्याकाळच्या आरतीच्या इथे स्पॉटला भेटूया, जिकडे आपल्याला थोडासा स्नॅक्स नाश्ता पण असेल, तर भेटूया आता आपण तिकडे. चला ही बघा आपली सगळी मंडळी गेलेली आहे पुढे. ना मंडळी चालत चालत आपण ऑलमोस्ट जुवेली गावापर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि आता आपण घेतलेला आहे थोडासा आपल्याकडे सरबत वाला आहे.
ए मामा लगेच प्याजा का कावीचं औषध आहे. चाचरा चाचरा जरा चाचरा दे दा बघा, दे दा बघा, मार औषध मार मार, घे घे जरा, घे घे जरा, बस बस जास्त मग तुला बी चाव लागले होती मी पका बी ते
झटपट पटापट बस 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 आईचा गाव आहे.
अरे या बी कसं आहे रे यार, घे ना.
काय
उलट्या कोंबड्याचा बघत कसा काय हो?
भगत
कोण डोक्यात नारळ आता लगेच
हे
सोडा घे ना सोडा.
घे सोडा, घे सोडा घे, ताजा घे सोडा.
म्हणजे सोडा पार्टी झाली आमची, सोडा पार्टी.
ए घे दादा, ए बुरिया पटापट पे, काय मिनिट औषध आहे, घे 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 घे.
क्रेझी क्रेझी.
बुरे या ना दे.
मंडळी मला वाटतं जवळजवळ लास्ट आम्हीच असेल, तीन चार ग्रुप हात माग, त्यानंतर आम्ही जाऊ. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत आपल्या पालखीच्या हॉलवर. आणि लोकांच्या आंघोळ जाऊन झाली, जेवण झाला, तरी आम्ही इथे जाऊ. असं काहीसं आपण आता पोहोचलेलो आहोत. बऱ्यापैकी लोकांचं जेवण पण झालं मला वाटतं. आणि आता आपण आलेलो आहोत हॉलवर रात्रीच्या. सगळी मंडळी पोचली, जवळजवळ झोपायला निघली, आम्ही आता पोचता.
ताता धावजे बाकी दादा.
हे टाटा होजे बाकी आहेत.
चला चला, आता मंडळी आपली कुठे बसतात? मंडळी, रात्रीच्या हॉलचा जेवण असा काहीसा आहे. तिखट डाल भात आहे, इकडं लाडू आहे आपला मस्त, पापड आहे, भेंडी आहे, वाटाण्याची भाजी आहे, भाकर आहे, जलेबी आहे, असा काहीसा आपला मेन्यू आहे. सो आता भेटूया आपण जेवणच, चला. सो मंडळी, आता जेवण वगैरे झालो आणि आता आम्ही आलोय झोपायला, कारण आपला आता ब्लॉग पण एंड करूयात. आजचा ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
काय करा,
अरे बोल, लाईक करा.
अरे घरात जा जेवा.
काय करा, <laughs> लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय मंडळी.